शहरात लग्नाच्या दिवशीच नवरदेवाने थेट एका व्यक्तीच्या काळजात कटार घुसवल्याचा प्रकार घडलाय. पुढे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करण सनस याचे पुणे सोलापूर रस्त्यावरील उरळी कांचन भागात श्रीकृष्ण मंगल कार्यालय आहे. हा सगळा प्रकार सहा जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान मंगल कार्यालयात घडला. या ठिकाणी आरोपी नवरदेव अभिजित यांचा विवाह संपन्न झाला होता. विवाह समारंभानंतर अभिजित आणि नातेवाईक स्टेजजवळ टेबल खुर्ची मांडून जेवण करत होते. त्यामुळे तिथून इतर काही जणांना ये जा करता येत नव्हती. मंगल कार्यालय चालक सनस यांनी अभिजित आणि नातेवाईकांना टेबल खुर्ची सरकवण्यास सांगितले. या कारणावरून अभिजित आणि त्यांच्याबरोबर असलेल्या नातेवाईकांनी सनस यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. सनस यांना शिवीगाळ करून त्यांच्या हातावर अभिजितने त्यांच्याकडे असणाऱ्या कट्यारने वार केला. कट्यारीला धार नसल्याने फिर्यादी यांना गंभीर दुखापत झाली नाही, कारण सनस यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी अभिजित मिरगणे, राहुल सरोदे यांच्यासह इतर पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोणी काळभोर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.